तहसीलदार मॅडमला वाळूवाल्याकडून हप्ते घेण्यासाठी किंवा रात्री दोन दोन वाजता जाऊन वाळूचे त्या गाड्या पकडायचा अधिकार आहे, तिथं पैसे घ्यायचा अधिकार आहे, पण आम्हा निष्पाप शेतकऱ्यांना, निष्पाप आमची बैल या ठिकाणी उन्हामध्ये तापत आहेत, परंतु आम्हाला बोलण्यासाठी किंवा आमचं मनोगत, आमचे विचार, आमची मागणी जाणून घेण्यासाठी त्यांना या ठिकाणी वेळ नाही. या ठिकाणी तुमच्या माध्यमातून एकच सांगतो की आमचा रस्ता जोपर्यंत तहसीलदार मॅडम खुला करून देत नाहीत तोपर्यंत आम्ही आमचं उपोषण मागे घेणार नाहीत. चाहे आमचा जीव गेला तरी चालेल किंवा आमचं ज्या बैलावर आम्ही.
मोजे टोकवाडी ते हेलस माळकिनी हा स्पंदन रस्ता लोकसहभागातून तयार करण्यात येणार आहे. रस्त्याचे काम सुरू झाल्यास अतिक्रमणधारक कामात अडथळा आणून वादविवाद निर्माण करू शकता. त्यामुळे तहसीलदारांनी स्पंदन रस्त्याची हद्द कायम करून द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांनी एक महिन्यापूर्वी केली होती. मात्र तहसीलदारांनी सोयीस्कर दुर्लक्ष करत स्पंदन रस्त्यासाठी येणाऱ्या अडचणी सोडविण्यात असमर्थता दर्शविली आहे. त्यामुळे मंगळवारी पंधरा एप्रिल रोजी जनावरांसह तहसील कार्यालयासमोर उपोषण करणार असल्याचे टोकवाडी आणि हेलस येथील शेतकरी अशोक सर्जेराव वायाळ यांच्यासह महादेव नवटके, शेषराव वायाळ, विश्वनाथ जाधव, धोंडीराम जाधव, विठ्ठल जाधव, तुकाराम जाधव, राजीव राठोड, शेषराव राठोड, तुकाराम वायाळ, दत्तराव वायाळ, रामेश्वर नवटके आणि परिसरातील शेतकऱ्यांकडून सांगण्यात आले आहे. महाराष्ट्र वाईब न्यूज प्रतिनिधी गजानन माळकर.
नमस्कार, मी अशोक वायाळ, टोकवाडी, तालुका मंठा येथील शेतकरी आहे. आम्ही आमचा मंठा टोकवाडी माळकिनी हा रस्ता गेल्या पंचवीस तीस वर्षापासून बंद पडलेला आहे. त्या रस्त्यानं शेतकऱ्याचं जाणं येणं बंद झालेलं होतं. आम्हाला जर बाराशे फूट पंधराशे फूट जर शेतामध्ये जायचं असेल गावातून तर आम्हाला किमान पाच ते साडेपाच सहा किलोमीटर दूरवरून जावं लागतं. म्हणून आम्ही सर्व शेतकरी एकत्र आलो, गावामध्ये एक बैठक घेतली आणि आम्ही चार लाख रुपये लोकवर्गणी केली शेतकऱ्यांनी स्वतः. आणि या लोकवर्गणीमधून सदरील पांदन तीन किलोमीटर पांदन रस्ता करण्यासाठी आम्ही लोकवर्गणी केली आणि काही कायदेशीर बाजू होत्या त्याच्यासाठी आम्ही रीतसर सात मार्चला एक पहिलं निवेदन तहसीलदार मंठा यांना दिलं. त्याच्यानंतर गावात काही शेतकरी अडवणूक करता करणार आहेत असं आमच्या लक्षात आल्यानंतर दहा तारखेला आठ तारखेला मी स्वतः तहसीलदार मॅडम मंठा दोंदळे मॅडम यांची भेट घेतली आणि त्यांना सांगितलं की त्या ठिकाणी काही शेतकरी अडवण्याची शक्यता आहे. म्हणून त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही त्या शेतकऱ्याच्या नावासहित एक निवेदन द्या. दहा मार्चला मी दुसरं निवेदन दिलं, त्यामध्ये जे अडवणूक करणारे शेतकरी आहेत त्यांची नावं सुद्धा टाकली आणि मॅडमने सांगितलं की आपण रीतसर त्यांच्या विरोधात कारवाई करूया. परंतु सात एप्रिल पर्यंत त्या ठिकाणी कोणताही निर्णय तहसीलदार मॅडम यांनी घेतला नाही. यापूर्वी एकदा आम्ही सात तारखेला निवेदन दिल्यानंतर मंडल अधिकारी आणि तलाठी त्या ठिकाणी स्थळ पाहणी करण्यासाठी आले, परंतु त्यांनी त्या ठिकाणी अहवाल सादर केला नाही. कुठंतरी पाणी मुरतंय. जी तहसील ज्या तहसीलदार मॅडम आम्हाला उद्घाटनासाठी येण्यासाठी तयार झाल्या होत्या, आमच्या विषयावर त्या पॉझिटिव्ह होत्या, परंतु काही दिवसानं काय घडलं माहीत नाही, परंतु शेतकरी त्या ठिकाणी आम्हा शेतकऱ्यांना तहसीलदार मॅडम सहकार्य करीत नाहीत. पांदन रस्ता करणे हा माझ्या अधिकारामध्ये विषय नाही असं त्यांचं म्हणणं आहे. मुख्यमंत्री असतील, महसूल मंत्री असतील, यांनी पांदन रस्त्यासंबंधी एक कठोर भूमिका घेतलेली आहे आणि त्यांच्या त्या भूमिकेला मंठ्याच्या तहसीलदार जोंधळे मॅडम ह्या हरताळ फासत आहेत, केराची टोपली दाखवत आहेत. म्हणून मी सात तारखेला सात एप्रिलला त्यांना भेटलो आणि त्यांना सांगितलं की मॅडम, पावसाळा जवळ येत आहे, आम्हाला तुम्ही तात्काळ परवानगी द्या आणि तुमच्या हातानं तिथं नारळ फोडा कामाचं उद्घाटन करूया. परंतु मॅडम त्या दिवशी मला म्हणल्या की ते काम माझ्या अधिकारात येत नाही, मी काहीही करू शकत नाही. म्हणून मी त्या ठिकाणी महसूल मंत्री बावनकुळे यांचे पी ए गांगुर्डे साहेब यांना बोललो, त्यानंतर पांचाळ साहेब जिल्हाधिकारी यांना बोललो. आठ तारखेला मी स्वतः पांचाळ साहेबाची जाऊन ऑफिसमध्ये जाऊन भेट घेतली. त्यांनी मला आरडीसी महाडिक साहेब यांच्याकडे जाण्याचं सांगितलं. मी महाडिक साहेबाची भेट घेतली आरडीसीची. त्यांनी तात्काळ त्या ठिकाणी तहसीलदारला एक पत्र काढलं, जिल्हा भूमिलेख अधिकारी त्यांना एक पत्र काढलं, पोलीस अधीक्षक जालना यांना एक पत्र काढलं आणि आज या ठिकाणी आम्ही उपोषणाचा इशारा दिला होता की आम्ही पंधरा तारखेला आमचा प्रश्न जर तुम्ही नाही हाताळला तर या ठिकाणी आमच्या गाडी बैल गुरा ढोरासह उपोषणाला बसू. आज या ठिकाणी आम्ही पंधरा वीस गाडी बैलासहित या ठिकाणी बसलेलो आहोत. ज्या बैलांना आम्ही आमच्या पोटच्या लेकरापेक्षा जास्त जीव लावतो, जास्त सांभाळतो, ते बैल आज आमचे या ठिकाणी उन्हामध्ये तपत आहेत. परंतु तहसीलदार मॅडमला आज इथं आम्ही त्यांच्या कार्यालयासमोर बसलेलो असताना आमच्याकडे येऊन आमची मागणी काय आहे हे विचारायला त्यांच्याकडे वेळ नाही. आम्हाला कोणाचा तरी फोन येतो की तहसीलदार मॅडम म्हणतात की हे माझ्या अधिकारात नाही. पांदन रस्ता अडवलेला पांदन रस्ता त्याच्यावरील अतिक्रमण काढण्याचं जर तहसीलदारच्या अधिकारात नाही तर असा तहसीलदार, अशी तहसीलदार आम्हाला चालत नाही. या तुमच्या माध्यमातून मी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री असतील, महसूल मंत्री असतील किंवा जिल्हाधिकारी असतील यांना विनंती करतो की अशा शेतकऱ्यांची अडवणूक करणाऱ्या तहसीलदारला या ठिकाणी ठेवू नये, त्यांची तात्काळ बदली करावी. तहसीलदार मॅडमला वाळूवाल्याकडून हप्ते घेण्यासाठी किंवा रात्री दोन दोन वाजता जाऊन वाळूचे त्या गाड्या पकडायचा अधिकार आहे, तिथं पैसे घ्यायचा अधिकार आहे, पण आम्हा निष्पाप शेतकऱ्यांना, निष्पाप आमची बैल या ठिकाणी उन्हामध्ये तापत आहेत, परंतु आम्हाला बोलण्यासाठी किंवा आमचं मनोगत, आमचे विचार, आमची मागणी जाणून घेण्यासाठी त्यांना या ठिकाणी वेळ नाही. या ठिकाणी तुमच्या माध्यमातून एकच सांगतो की आमचा रस्ता जोपर्यंत तहसीलदार मॅडम खुला करून देत नाहीत तोपर्यंत आम्ही आमचं उपोषण मागे घेणार नाहीत.